राहुल गांधींनी परदेशात जाऊन भारताची बदनामी केली भारतीय लोकशाहीची बदनामी केली भारताच्या संविधानाने तयार केलेल्या लोकशाहीच्या संस्थांची बदनामी केली आणि सातत्याने अशा प्रकारे ते ही बदनामी करतायत हे अतिशय निंदनीय अशा प्रकारचं कार्य आहे वारंवार निवडणुकांमध्ये हारल्यानंतर त्यांच्या मनावर परिणाम झालेला दिसतो आहे पण ते एका विरोधी पक्षाचे नेते असताना अशा प्रकारे जर आपल्याच देशाची बदनामी ते विदेशात जाऊन करत असतील तर कुठेतरी त्यांच्याबद्दल संशय निर्माण होतो की ते नेमकं कोणाचा अजेंडा चालवत आहेत आणि विशेषतः माझा त्यांना सल्ला आहे त्यांनी जनतेत जाऊन काम केलं पाहिजे जगभरात फिरून भारताची बदनामी करून त्यांची मतं वाढणार नाहीत जनतेत जर त्यांनी विश्वासार्हता निर्माण केली तरच त्यांची मतं वाढतील पण ते करायच्याऐवजी हो भारताला बदनाम करण्याचं काम त्यांचं चाललंय महाराष्ट्रात ते हारले हरियाणात ते हारले दिल्लीमध्ये ते हारले आता मतदान प्रक्रियेवर मतदान यादीवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह ते निर्माण करतायत अतिशय बाळबोध अशा प्रकारचा हा प्रकार आहे त्यामुळे त्यांनी जनतेत जावं आणि भारताची बदनामी करणं राहुल गांधींनी बंद करावं असं आमचं त्यांना आव्हान आहे